नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ नक्कीच आपल्या सर्वांसाठी आनंददायी आणि महत्त्वपूर्ण असणार आहे. याला कारणही तसंच आहे बरं का. तर नक्की कृषी क्षेत्रात असा काय बदल घडलाय जाणून घेऊयात आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमधून. तर शेतकरी बंधूंनो, कृषी उद्योगामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आणखी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक उपलब्धी नोंदवली गेली आहे. National Cooperative Union of India, Gujarat State Cooperative Marketing Federation Limited तसेच इंडियन फार्मर्स फर्टिलायझर्स कोऑपरेटिव्ह लिमिटेडचे अध्यक्ष माननीय श्री Dilip Sanghani यांनी कोइंबतूर येथील IFFCO Nanoventions संशोधन केंद्रास भेट देत अत्याधुनिक IFFCO Nanoventions innovation हबचे उद्घाटन केले. या दौऱ्यादरम्यान माननीय श्री संघानी यांनी सुरू असलेल्या संशोधन व विकास उपक्रमांचा सविस्तर आढावा देखील घेतला. तसेच वैज्ञानिक व संशोधक पथकांशी संवाद साधून IFFCO नॅनोव्हेन्शन्सद्वारे विकसित करण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण उत्पादनांची, आधुनिक तंत्रज्ञानाची व वैज्ञानिक उत्कृष्टतेची प्रशंसा केली. अशा संशोधनधारित नवकल्पना शाश्वत, सक्षम आणि शेतकरी केंद्रित कृषी व्यवस्थेच्या उभारणीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असल्याचे त्यांनी नमूद केलं. यावेळी त्यांना इफको नॅनोव्हेशनच्या नव्या धारा अमृत गोल्ड या उत्पादनाबाबत सविस्तर माहिती देखील देण्यात आली. हे सिलिकॉन आधारित नैसर्गिक खत मातीची रचना सुधारण्यास, मातीची ओल धारण क्षमता वाढविण्यास तसेच दुष्काळ, उष्ण तापमान यांसारख्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील पिकांची सहनशक्ती वाढवण्यास मदत करते. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी तसेच माननीय केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री श्री अमित शहा यांच्या सहकारातून समृद्धी या संकल्पनेचा उल्लेख करत माननीय श्री संघानी यांनी रासायनिक खतांचा अतिवापर कमी करण्याची देखील गरज अधोरेखित केली होती. इफको नॅनो खते व धारामृत गोल्ड सारखी उत्पादने पारंपरिक रासायनिक खतांना प्रभावी, सुरक्षित व पर्यावरणपूरक पर्याय म्हणून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावीत असे आवाहन त्यांनी अधिकाऱ्यांना व वैज्ञानिकांना देखील केले. तसेच माननीय श्री संघानी यांनी इफको नॅनोव्हेशनच्या अधिकाऱ्यांना संशोधन कार्यात अधिक गती आणण्याचे देखील निर्देश दिले आहेत. इफकोचे सर्व राज्य विपणन व्यवस्थापक यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांपर्यंत उच्च दर्जाची पोषक घटकांनी समृद्ध उत्पादने वेळेत पोहोचवण्यासाठी त्यांनी विशेष भर दिला. फसल उत्पादन क्षमता वाढवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न शाश्वत पद्धतीने वाढवण्यासाठी असे प्रयत्न अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी इफकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री के. जे. पटेल, संचालक श्री बिरिंदर सिंह, इफको नॅनोव्हेशनचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर ए लक्ष्मण, इफको कलोल नॅनो प्लांटचे प्रमुख श्री पी. के. सिंग, सर्व राज्य विपणन व्यवस्थापक तसेच इतर संचालक मंडळाचे सदस्य सोबतच इफको मुख्यालयातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
हा दौरा सहकार चळवळीच्या माध्यमातून नाविन्य, आधुनिक कृषी संशोधन आणि शाश्वत व समृद्ध शेतीला चालना देण्यासाठी इफकोची असलेली दृढ बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित करणारा ठरतो. Palvi Agrico कंपनीकडून देखील माननीय श्री Dilip Sanghani यांना इफको नॅनोव्हेशनच्या इनोव्हेशन हबच्या उद्घाटनासारख्या या उल्लेखनीय व प्रेरणादायी यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा. हा उपक्रम निश्चितच भारतीय कृषी उद्योगात शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी ठरेल आणि समृद्धीच्या दिशेने एक भक्कम पाऊल ठरेल असे वाटते. धन्यवाद.